हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे आपण चिकनची भाजी एकदम साध्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग सुरुवात करू. इथं चिकन कांदा घालून धुवून घेतलं आहे मी. एक कांदा घेतला होता उभा कापून स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यावर हळद टाकून घेऊ, मीठ टाकून घेऊ. इथं पातेलं गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. आणि एक छोटा कांदा घेतला होता तो फ्राय करून घेऊ. थोडासाच फ्राय करून घ्यायचा, जास्त नाही तळायचा. बघू शकता, अद्रक लसूणची पेस्ट बनवलेली होती ती एक चमचा घालून घ्यायची. चांगलं फिरून घ्या परत. आता आपण चिकन त्याच्यात टाकून घेऊ आणि परतून घेऊ चांगलं. बघू शकता, चिकन चांगलं परतून घ्यायचं. आता याला असं अंगचं पाणी आटेपर्यंत असंच होऊ द्यायचं, झाकण न ठेवता, आणि नंतर गरम पाणी टाकून शिजून घ्यायचं. त्या आता मसाला बनवू. मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं बघूया. इथं डाळ घेतली हरभऱ्याची, मिरची घेतली लाल आणि खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. इथं खसखस घेतली, तीळ आणि धने आणि फूल. आणि हा गॅसवर जाळीवर कांदा भाजून घेतलेला. चला आता भाजून घेऊ मसाला. पहिले धने आणि फूल भाजून घ्यायचं, जास्त नाही भाजायचं, आबडधोबडच भाजायचं धने. तेल न घालताच धने भाजून घेतले थोडे आणि त्याच्यानंतर भाजून घेऊ खोबरं. थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं, मग ते चांगलं भाजता येतं. चांगलं खरपूस भाजून घ्यायचं, मग भाजीला चव चांगली येते.
बघा खोबरं आता भाजून झालंय, ते काढून घेऊ. आता भाजू डाळ. ही हरभऱ्याची डाळ आहे, तुम्ही फुटाणे पण भाजू शकता. मी डाळच भाजते हरभऱ्याची, छान भाजी होते. थोडंसं तेल घालून भाजून घ्यायची, ती पण चांगली खरपूस भाजून घ्यायची, कचवट बिलकुल ठेवायची नाही. बघू शकता कशी भाजून घेतली. आता ही पण आता काढून घेऊ. आता भाजून घेऊ लाल मिरची. लाल मिरची तुम्ही मिरची पावडरही घेऊ शकता, पण मिरची भाजून भाजी केलेली चवदार होते चांगली. मिरची पण चांगली भाजून घ्यायची खरपूस तेल घालून. तेल घालून मिरची चांगली भाजून घेतली मी आणि ती काढून घेतली होती. इथं तीळ टाकले होते भाजायला, ते जास्त उडत होते त्याच्यामुळे भाजलेला मसाला त्याच्यावर टाकून घेतला पटकन आणि थोडंसं फिरून तो प्लेटमध्ये परत काढून घेतला. आता सगळ्यात शेवटी तेल घालायचं थोडंसं आणि खसखस घालायची आणि लगेच कांदा टाकून घ्यायचा भाजलेला, नाहीतर खसखस पण सगळीकडे उडून जाते. कांदा पण भाजून निघतो आणि खसखस पण भाजून निघतो. कांदा आणि खसखस भाजून झाली. आता जो मसाला होता सर्व भाजलेला तो टाकून चांगलं फिरून घ्यायचा. राहिलेलं तेल तव्याला आणि खसखस हे चांगलं मिक्स होतं. बघू शकता किती छान मसाला भाजलाय. मसाला छान भाजला की भाजीला पण चव छान येते. बघू शकता मसाला आता मी हा थंड व्हायला ठेवते. मसाला थंड झाला, मिक्सरच्या भांड्यात काढून पण घेतला आणि कोथिंबीर घेतली टाकून आणि आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. आता बघू शकता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं मी. आता भाजी बनवू. चिकनमध्ये अंगचं पाणी आटलं होतं, गरम पाणी टाकून शिजवून घेतलेलं आहे. आता कढई गॅसवर ठेवली, गरम झाली. आता त्यामध्ये तेल टाकून घेऊ.
तेल गरम झालं आहे. आता जे मसाल्याचं वाटण करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊ. चांगलं फिरून घ्यायचं. थोडासा काळा मसाला टाकायचा, थोडासा गरम मसाला टाकायचा आणि अगदी थोडीशी बेडगी लाल मिरची पावडर टाकायची, जास्त नाही टाकायची. आणि थोडीशीच हळद टाकायची, हळद पण जास्त नाही टाकायची. पहिले आपण चिकनमध्ये हळद टाकून घेतलेली. बघू शकता किती छान होतोय मसाला. मसाला छान झाला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे मी आणि फिरून घेते परत. फिरून घेतलं आहे. आता त्याच्यावर टाकायचं आहे आपल्याला चिकन मसाला. चिकन मसाला टाकून घेतला आहे. चांगलं फिरून घ्यायचं आहे परत. गरम पाणी टाकूनच मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा, थंड पाणी नाही घालायचं. चांगला फ्राय होतो आणि झाकण ठेवून थोडंसं होऊ देऊ तेल सुटेपर्यंत. आता बघूया, बघा किती छान तेल सुटलं आहे. मसाला आपला एकदम बनून तयार आहे. आता याच्यामध्ये आपण जे चिकन शिजून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ. ते पण पीस टाकून घेतलेत मी, चांगले फ्राय करून घ्यायचे. त्याच्यामध्ये मसाल्यात फिरून फिरून घ्यायची आणि पाणी टाकून घ्यायचं जेवढं आपलं आहे तेवढं चिकनचं. आत्ताच पूर्ण पाणी नाही घालून घ्यायचं, जेवढं आपल्याला भाजी बनवायची तेवढी नंतर घालूया. पहिले आता झाकण ठेवून एखादा मिनिटभर तरी असंच होऊ द्यायचं. आता बघूया आपण, बघू शकता किती छान झाले.
परत फिरवून घ्यायचं. आपल्याला रस्सा बनवायचा आहे, त्याच्यामुळं मी पाणी टाकून घेते. पाणी गरम करूनच घेतलं होतं. आता आपल्याला पातळ रस्सा किती करायचा त्याच्यावर पाणी टाकून घ्यायचं. घट्ट जर का ठेवायचं असलं तर पाणी कमी टाकायचं, पातळ करायचं असलं तर अजून टाकायचं. मीठ टाकून घेऊ चवीपुरतं. मीठ थोडंच घालायचं शेवटी, कारण पहिले घातलेलं असतं आपण. थोडासा चिकन मसाला परत घालून घ्यायचा थोडासा आणि चांगलं उकळू द्यायचं. मोठ्या गॅसवर उकळतं आहे, त्यावर कोथिंबीर घालून घेऊ. पहिले मोठ्या गॅसवरच उकळी काढून घ्यायची. बघू शकता चांगली उकळी येते. मोठाच गॅस ठेवायचा थोडा वेळ. चांगलं उकळतंय मोठ्या गॅसवर. आता गॅस कमी करायचा आणि झाकण ठेवून दोन तीन मिनटं तरी असंच होऊ द्यायचं, कमी गॅस ठेवून. आता आता चला दोन तीन मिनटं झाले, बघूया. बघा किती छान भाजी तयार आहे चिकनची. बघू शकता तुम्ही, छान झाली भाजी एकदम. व्हिडिओ आवडल्या तर नक्कीच भाजी करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.